नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज संजय राऊत साहेब शिवसेना उबाठा गटाचे, त्यांनी एक अत्यंत महत्त्वाचं स्टेटमेंट केलं आहे. मराठा मतासाठी भारतीय जनता पार्टीनं घृणास्पद चाल खेळली सुरेश धसांच्या माध्यमातून, असं संजय राऊत साहेब यांनी सांगितलं. नेमकं काय केलं, प्रथम त्यांचं आपण स्टेटमेंट वाचूया. सुरेश धस साहेबांना भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत त्यांना प्रथम पुढं केलं की जे मराठा आहे. <clears throat> Santosh देशमुखांचा अत्यंत निर्घृण खून झाला होता 9 डिसेंबर 24ला. त्या संदर्भातलं जनआंदोलन उभं केलं संपूर्ण राज्यभर. या जनआंदोलनासाठी संतोष देशमुखांच्या कुटुंबाला त्यांची मुलगी, भाऊ, बहीण सर्वांना घेतलं सोबत आणि मराठा समाजाचं सुरेश धसांच्या माध्यमातून एक नेतृत्व उभं केलं. पण हा अश्रूंचा त्यांनी मांडलेला बाजार होता. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात आक्रोश मोर्चे उभे केले गेले. बीडमध्ये चाललेली जी गुंडगिरी होती, संतोष देशमुखांचा खून तर या गुंडगिरीनेच केलेला होता, तर याविषयी रोखठोक भूमिका घेऊन संपूर्ण बीडच नाही तर मराठवाडा आणि मराठा मतांचं ध्रुवीकरण जे जरांगे पाटलांच्या नावावर झालं होतं ते सुरेश धसांच्या नावावर आणण्यात ते यशस्वी ठरले. धनंजय मुंडेंना माफिया टोळ्यांचे डॉन, परळीचा डॉन अशा पद्धतीनं त्यांची भूमिका सुरेश धस साहेबांनी केली. आणि वेळ येताच हेच सुरेश धस साहेब धनंजय मुंडेंच्या भेटीला 4-4 4.5 तास भेट घ्यायला जातात. इतकी वेळ ते चर्चा करतात, काय चर्चा करतात साहजिकच संशय येणं शक्य आहे. आणि त्यावेळेला हे जे प्रकरण आहे, हे प्रकरण म्हणजे संतोष देशमुखांचा निर्घृण खून झालेल्या आरोपींना वाल्मिक कराड सहित सगळ्यांना आणि ज्या धनंजय मुंडेंच्या शासकीय सातपुडा बंगल्यावरती एक्स्टॉर्शन मनी खंडणीची बैठक झालेली होती त्यांना त्या संदर्भात सुद्धा हे सगळं प्रकरण मवाळ करण्याची भूमिका ही काहीच दिवसात तुम्ही सुरेश धसांच्या माध्यमातून केली. हे अत्यंत घृणास्पद आहे.
आणि या विषयानं देवेंद्र फडणवीसांना पत्रकारांनी विचारलं, असं असं भेटले, तर देवेंद्र फडणवीस वर तोंड करून सांगतात की भेटलं तर काय झालं? अहो, ज्यांना तुम्ही खुनाच्या सूत्रधारापर्यंत नेलेलं आहे, धनंजय मुंडेंना खुनाचे सूत्रधार आहेत अशा पद्धतीचे वातावरण संपूर्ण राज्यभर केलं. त्यांना तुम्ही बीड परळीचं डॉन निर्माण केलं आणि मग तुम्ही त्यांना गुपचूप कसं भेटता? तुम्ही असेल, धनंजय मुंडे असतील, बावनकुळे यांची मिलीभगतच आहे. खरं तर धनंजय मुंडे यांना वाचवण्यासाठी केलेले हे अश्लाघ्य प्रकरण आहे, अश्लाघ्य प्रयत्न आहेत. याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे यांच्या नैतिकतेचा बुरखा फाटला असं संजय राऊत म्हणतात. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांचं एक मोठं संघटन उभं राहिलंय. ते संघटन भारतीय जनता पार्टीला सातत्यानं डोळ्यात बोचत होतं, कारण मनोज जरांगे पाटील घेत असलेली रोखठोक भूमिका, एक तर असं म्हणतात स्पष्टपणे की देवेंद्र फडणवीस यांना मराठा समाजाला गरजू गरजवंत मराठ्यांना सुद्धा आरक्षणाची भूमिका द्यायची नाही आहे, आरक्षण त्यांना द्यायचंच नाही. एकतर ते कसंही करून आडवं पाडायचं, कोर्टात प्रलंबित ठेवायचं, किंबहुना द्यायचं नाही, ही त्यांची भूमिका आहे. आणि या भूमिकेला, मनोज जरांगे पाटलांच्या या भूमिकेला राज्यातील सगळ्या बहुतांशी मराठा समाजानं मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला आणि इतके म्हणजे कोटी कोटीचे 500-500 एकरवरती सभा झाल्या आणि मग यांच्या पोटात कळ यायला सुरुवात झाली. थोडंसं आपण या निमित्तानं बोलण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि मराठा समाजाचं नेतृत्व म्हणून मनोज जरांगे पाटील पुढे आल्यानंतर हे भविष्यकाळात अडचणीचं ठरणार आहे हे ओळखून तुम्ही याचा बाजार मांडला असं संजय राऊत म्हणतात. संतोष देशमुखच्या खुनाचा तुम्ही बाजार मांडला, तुम्ही राजकारण केलात, बलात्कारांचा तुम्ही राजकारण आज देशात केलेलं आहे, राज्यात केलेलं आहे, बलात्कारांच्या विषयीचं राजकारण तुम्ही केलंय, <clears throat> मारामाऱ्यांचं राजकारण केलंय. आरक्षणाच्या माध्यमातून तुम्ही राजकारण करून तुमच्या पक्षाला फायदा कसा मिळता हे तुम्ही बघता.
ज्या भारतीय जनता पार्टीनं ओबीसी समाजाला विरोध केला होता आरक्षण देण्याला, त्यांना आपल्या बाजूला ओढण्यासाठी तुम्ही मराठा समाजाला दूर लोटतात. ही आजची भूमिका, आमची भूमिका आहे. हे सगळं गलिच्छ आणि घृणास्पद राजकारण आहे आणि हे प्रामुख्यानं करतात ते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब. धनंजय मुंडेंचा राजीनामा ही गोष्ट बेसिकली मुळात <clears throat> Devendra फडणवीसांची आहे. तसं अजित पवार साहेब असतील, अजितदादा असतील, हा प्रकार काय त्यांच्याकडे जात नाही, त्यांच्या पक्षाचे ते जरूर आहेत, पण मुख्य राज्याचा मुख्य हा मुख्यमंत्री आहे. प्रत्येक खात्याचे अल्टिमेट जबाबदारी ही त्यांच्यावरती आहे. आजपर्यंत धनंजय मुंडेंच्यावरती इतके प्रचंड मोठे आरोप नाही, नुसते केवळ आरोप झाले नाही, पुराव्यासहित आरोप झाले. आणि याला वाचवण्यासाठी, धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब पुढे आलेत, हे लक्षात घ्या. मूळ हे देवेंद्र फडणवीस साहेब, कारण ते त्यांचे जवळचे मित्र आहेत. <clears throat> एखाद्या प्रामाणिक माणसाच्या विरोधात ते ईडी लावतात, इन्कम टॅक्स चौकशा लावतात, अनेक प्रकारचे त्रास त्यांना द्यायचा प्रयत्न करतात. पण ज्यांच्या अब्जावधी रुपयाची इस्टेट आहे त्या वाल्मिक कराडवरती अद्याप ईडी लागत नाही, त्यांच्यावरती इन्कम टॅक्सच्या वगैरे धाडी पडत नाही. गैर आहे ना. आणि हाच प्रकार धनंजय मुंडे हे देवेंद्र फडणवीसांचे बऱ्याच काळापासूनचे, लहानपणापासूनचे मित्र आहेत असं म्हणतात. आणि त्यांना वाचवण्यासाठी ही भूमिका, मराठा मतांचं जे ध्रुवीकरण झाले जरांगे पाटलांच्या नावावरती, हे फोडण्यासाठी एक मराठा पर्यायी नेतृत्व म्हणून तुम्ही सुरेश धसना पुढे आणायचा प्रयत्न केला आणि मराठ्यांची एकी मोडण्याचा तुम्ही प्रयत्न केला. हे सगळं राजकारण अत्यंत घृणास्पद आहे. धनंजय मुंडेंचा राजीनामा मागावा, तो पुराव्याशिवाय देणार नाही. आता तर देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात अजितदादा घेतील आणि अजितदादा म्हणतायत की ते स्वतःच ठरवतील. आता या जगातला कोणता माणूस मी हे आहे असं कोण म्हणेल? आता ही थोडीच गोष्ट लालबहादूर शास्त्रींच्या काळातली किंवा काँग्रेसच्या काळातलं राजकारण आहे नाही ना. किती अनेक असंख्य प्रकारचे, म्हणजे अंजलीताई दमाने यांनी तरी रोख पुरावे सगळे समोर ठेवले, कारवाई झाली नाही.
हार्वेस्टरचं प्रकरण पुढं आणलं, प्रत्यक्षात त्यात व्हिडिओचे रेकॉर्ड्स दिले पोलीस स्टेशनला, त्या पोलीस स्टेशननं सुद्धा काही कारवाई केली नाही. कसं करणार? गृहमंत्री स्वतःच त्यांचे मित्र आहेत. राज्यातील जनता हे समजून चुकलेली आहे की धनंजय मुंडेंच्यावरती कारवाई होत नाही, गृह खातं कारवाई करत नाही, चौकशा करत नाही. जे प्रकरणं सगळी बाहेर आलेले आहेत, 73 कोटीपेक्षा जास्त रकमेचे <clears throat> एक रुपयाचं काम न करता अशी बिलं उचलली गेलेली आहेत परळी परिसरात, बीड जिल्ह्यामध्ये, तरी सुद्धा त्याची चौकशी <clears throat> Dhananjay Munde साहेब पोलिसामार्फत करत नाही किंवा त्या खात्यामार्फत करत नाही. हे सगळी मिलीभगत आहे, सगळेजण मिळून लुटायचा प्रयत्न करतायत. दुर्दैवानं याच्यामध्ये संतोष देशमुखांचा खुनाचा हा सगळा बाजार या लोकांनी मांडला आहे असंच म्हणावंसं वाटतं, असं आज खासदार संजय राऊत यांनी मांडलेलं आहे. मित्रो, हे वास्तव आहे. या खुनाच्या निमित्तानंच जे धनंजय मुंडे यांनी नैतिकतेचा राजीनामा द्यावा, त्यानंतर पुरावे असतील तरच मागा म्हटले, पुरावे दिले, तक्रारी झाल्या, एवढंच नव्हे तर पोलीस स्टेशनला म्हणजे अधिकृतपणे नोंदी झाल्या, FIR झाले, तरीही धनंजय मुंडे राजीनामा देत नाहीत. त्याला कारण एकच आहे, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा हे त्यांना पाठीशी घालतायत. असं या राज्यातल्या तमाम जनतेचं, म्हणजे काही भक्तमंडळी वजा जाता तमाम जनतेची भूमिका स्पष्टपणे झालेली आहे असं मला वाटतं. धन्यवाद मित्रो. माझी ही पोस्ट आपल्याला कशी वाटली याच्यावरती आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.